मित्रांनो, ह्या वेळेचं जे आहे ना लोकेशन जसं चेंज आहे, इंटरेस्टिंग आहे, तसं आजचा व्हिडिओ देखील इंटरेस्टिंग असा राहणार आहे. मी हे का म्हणतोय, तर तुम्ही जे आहे ना माझ्या पाठीमागे स्कॉर्पिओ जे आहेत गाड्याचा भरभराट असा स्टॉक येत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही एक दसऱ्यासाठी एक स्कॉर्पिओ घ्यायचा विचार करत आहात तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक बेस्ट यूज ज्या एस व्ही सेगमेंटची गाड्या आहेत ना आपल्या, त्या म्हणजे स्कॉर्पिओ, त्या गाड्यांचा पूर्ण स्टॉक आणलेला आहे. ह्याच्यामध्ये जर पाहिलं ना तुम्ही स्कॉर्पिओ बेसिकपासून ते टॉप एंड वेरियंटपर्यंत सगळा जो असणार आहे स्टॉक असणार आहे. पहिली गाडी जर पाहिली ना तुम्ही एम एच पंचेचाळीसमध्ये स्कॉर्पिओ एस फोर प्लसमध्ये असणार आहे. दोन हजार पंधराची गाडी, रजिस्ट्रेशन दोन हजार वीसची, अतिशय सुंदर अशी गाडी. टायर कंडिशन जर तुम्ही पाहिले ना, चारही टायर जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के टायर्स असणार आहेत. इंटेरियरमध्ये देखील गाडी अतिशय सुंदर अशी असणार आहे. प्राईज जी आपण काय कोट केली तर सात लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये मात्र ही गाडी तुमची होऊन जाईल. नेक्स्ट गाडी असणार आहे मित्रांनो आपल्याकडे स्कॉर्पिओ एस फाईव्ह व्हेरियंट, ती देखील सिंगल ओनरमध्ये एम एस सोळा पासिंगमध्ये असणारी, अहिल्यानगर पासिंगमधली गाडी. ओव्हरऑल जर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली, इंटेरियरमध्ये पाहिलं तुम्ही, भगव्या कलरची सीट कवर वगैरे देखील असणार आहे. टायर कंडिशन देखील अतिशय सुंदर अशी गाडी आहे. किलोमीटरचं पाहिलं तर एक साठ ते सत्तर हजाराच्या आसपास समथिंग चाललेली. प्राईज जी आपण काय कोट करतोय तर प्राईज मित्रांनो आपण या गाडीचे कोट करतोय अकरा लाख आणि पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये बॉटम रेटला ही गाडी तुम्हाला होऊन जाईल. नेक्स्ट आहे मित्रांनो आपल्याकडे Scorpio S eleven M H पस्तीस सिंगल ओनरमध्ये गाडी. ही जी गाडी ना मित्रांनो टॉप क्लास एक शोरूम कंडिशनमध्ये तुम्ही गाडी घ्यायचा विचार करतात तर ही गाडी जी आहे तुम्हाला ऑप्शन अतिशय सुंदर असं राहणार. मी एक काम म्हणतोय तर ही गाडी जी आहे ना एक साठ हजाराच्या आसपास फक्त समथिंग चाललेली, चारही टायर ब्रँड न्यू, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. प्राइसिंग जी आपण काय कोट करतो तर साडे चौदा लाख रुपयाची प्राइस आपण कोट करतो, त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल प्राइस असणार आहे. नेक्स्ट मित्रांनो आहे सगळ्याची ब्युटी म्हणजेच आपली ब्लॅक ब्युटी, आवडतीची स्कॉर्पिओ गाडी ब्लॅक कलरमध्ये. गाडी जर पाहिली ना एम एच तेहतीसमध्ये असणार आहे, एम एच तेहतीस नंबर आहे हिचा, फक्त एम एच तेवीसमधली गाडी. ओव्हरऑल जर पाहिली कन्वर्टेड टू एस इलेव्हनमध्ये आहे. हिला अलाय व्हील्स वगैरे कस्टमरने आहे. आफ्टर मार्केट मॉडिफिकेशनला जवळपास भरपूर खर्च केला, एक लाख दीड लाखाच्या आसपास समथिंग खर्च केला आहे. मॉडेल जर पाहिलं ना दोन हजार वीसची गाडी आहे, प्राईस हिची साडे तेरा लाख रुपये, त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल प्राईस असणार आहे. नेक्स्ट टाइम मित्रांनो तुम्हाला एक एस एल स्कॉर्पिओ घ्यायची, ती कन्व्हर्टेबल आहे पण ओरिजिनलमधली घ्यायची तर हे देखील तुमच्यासाठी ऑप्शन अवेलेबल असणार आहे. दोन हजार एकवीसची Scorpio S eleven single owner आहे, एक लाखाच्या आसपास गाडी समथिंग चाललेली, चारही tyre brand new condition. Price ही जी आपण काय कोट करतोय चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये ही देखील गाडी तुम्हाला भेटून जाईल. नेक्स्ट टाइम मित्रांनो nine triple eight M H फिफ्टीनमध्ये ही गाडी असणार, एम एच पंधरा पासिंगमधली ही जी गाडी आहे स्कॉर्पिओ एस इलेव्हन व्हेरियंट राहणार आहे, सेकंड ओव्हरमधली गाडी आहे. गाडी ओव्हरऑल जर पाहिली तुम्ही अतिशय सुंदर अशी आणि प्रॉपर मेंटेन ही देखील गाडी असणार आहे. किलोमीटर जर पाहिलं तर एक नव्वद हजाराच्या आसपास समथिंग चाललेली. प्राईस जी आहे ना मित्रांनो दोन हजार वीसची गाडी आहे, प्राईस जी आपण कोट केलेली तेरा लाख आणि नव्वद हजार रुपये, त्याच्यामध्ये देखील थोडंफार कमी जास्ती होऊन जाईल.
नेक्स्ट आहे मित्रांनो, तुम्हाला एक एस टेन घ्यायचा विचार करतात तर एस टेनमध्ये तुम्हाला एक व्हरायटी पाहिजे आणि तुम्हाला एक प्रॉपर मेंटेनमधली गाडी पाहिजे, तर हे तुम्हाला ऑप्शन अतिशय सुंदर असं आहे. समोरच्या साईडने पाहिलं तुम्ही, कन्व्हर्टेड टू क्लासिकमध्ये केलेली गाडी. ओव्हरऑल जर गाडीचे टायर कंडिशन देखील पाहू शकता, चारही टायर ब्रँड न्यू कंडिशनमध्ये. किलोमीटर जर पाहिलं तर एक साठ ते सत्तर हजारच्या आसपास समथिंग गाडी चाललेली आहे. इंटेरियरमध्ये पाहिलं, भगवेल सीट कवर वगैरे देखील कस्टमरने टाकलेले आहेत. सेकंड ओनरमधली गाडी असणार आहे. प्राईज हिची आपण काय कोट करतोय, तो प्राईज हिचे नऊ लाख आणि दहा हजार रुपये आपण कोट करतोय. दोन हजार सतराच्या डिसेंबर महिन्यातली गाडी, त्याच्यामध्ये देखील स्लाइटली निगोशिएबल होऊन जाईल. नेक्स्ट आहे मित्रांनो, स्कॉर्पिओ एक तुमचं स्वप्न आहे, बजेट देखील कमी आहे, तर तुमच्यासाठी दोन हजार अकरा बाराची स्कॉर्पिओ एम टू डी आहे. टायर कंडिशन जर पाहिले तर एक साठ ते सत्तर टक्के टायर देखील असणार आहे. इंटेरियल देखील सुंदर आहे आणि प्राईस देखील तशाच प्रकारची सुंदर असणार आहे. तीन लाख आणि अकरा हजार रुपये द्या आणि गाडी तुम्ही घेऊन जा. तर हे जो आहे ना मित्रांनो, हे जो आपल्या संदेश मोटर्समधला स्कॉर्पिओचा स्टॉक देखील तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मनात काही प्रश्न असतील तर ते देखील विचारा. विषय राहिला किमतीचा, तर कुठलीच किंमत ही फायनल नसती. व्यवहारात बसल्यानंतर स्लाइटली निगोशिएबल किमती असतात, कमी जास्त होत असतं. पण एकच तुमच्या शंभर प्रश्नाचं एकच माझ्याकडे उत्तर असेल की तुम्ही जे तुमचे पैसे जे लावतात ते योग्य जागेवर लावा, जेणेकरून तुम्हाला विकताना देखील पैसे चांगले येतात. मार्केटमध्ये भरपूर स्कॅम चालतात, धडकलेल्या धुडकलेल्या इंजिन काम, ॲक्सिडेंट गाड्या ज्या आहेत दोन रुपयांनी तुम्हाला कमी बसतात, पण ज्यावेळेस तुम्ही विकायला येतात त्यावेळेस तुम्हाला रिअलिटी फॅक्ट समजतो की अरे ही गाप गाडी जी आपण घेतलेली ही ॲक्सिडेंट आहे. संदेश मोटर्स हे कुठल्याच गाड्यामध्ये ॲक्सिडेंट गाड्यांमध्ये डील कधी करत नाही आणि कस्टमरला फसवाफसवीचा धंदा करत नाही. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. सबस्क्राईब मारलं नसेल तर सबस्क्राईब देखील मारा, जेणेकरून तुम्हाला जे आहे प्रत्येक व्हिडिओ आपला पडलेला तुम्हाला येऊन जाईल. आणि त्याच्यासाठी देखील तुम्ही बेल आयकनला देखील क्लिक करून ठेवा. आपण नंतर अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.